राज्यातील विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहे. जे उमेदवार लाडक्या बहिणींनी जे उमेदवार आहेत त्यांना भरघोस असं मतदान करून त्यांना निवडून दिलेलं आहे. आता लाडक्या बहिणींच्या लाडका भावांकडनं आता काय काय अपेक्षा आहे, त्यासाठी आपण Chopda तालुक्यातील शेतात जे कापसाची वेचणी करणारे जे मजूर वर्ग आहे, महिला, त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया की या शासनाकडनं आता त्यांची काय अपेक्षा आहे आणि काय त्यांनी योजना राबवायला पाहिजे. काही काय वाटतं तुम्हाला की आता तुम्ही Ladki Bahin योजनेतून तुम्ही भरघोस असं मतदान केलेलं आहे?
आम्हाला काही वाटत नाही आहे. सरकार आली ती चांगली आली, आम्ही दिलं त्यांना मत, आमची पूर्ण श्रद्धा भावाने. आमचं एकच म्हणणं आहे सरकाराला की महिलासाठी काही ना काही कामगार योजना काढा, महागाई कमी करा आणि जे आम्हाला बोली केली 2100 रुपयाची तर ती त्यांनी सरलगट महिन्याच्या महिने आम्हाला द्यायला पाहिजे. आमची एवढीच अपेक्षा आहे सरकाराकडनं. आणि आम्हाला कामच्या रोजचा व्यवसाय वाढायला पाहिजे आमच्यावाला. त्यांनी पैसे वाढवत नाही आमच्यावाले रोजदार मजुरांचे.
म्हणजे 200 रुपये रोजाने दिवसभर तुम्हाला काम करावं लागत आहे.
हां, आमची रोजदार वाढायला पाहिजे, आम्हाला रोजच्या रोज काम पाहिजे. काही बी उद्योगधंदा सरकारने आमच्या महिलासाठी करायला पाहिजे.
अच्छा अच्छा.
हां,
आणि आता बरेच निवडणूक झाले, मतमोजणी झाले, सगळे निवडून आलेले आहेत, परंतु अजून मुख्यमंत्री पदासाठी अजून हे चालू आहे. कोण मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदेंनी परत त्यांनी हे तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 2100 रुपये टाकू. जर त्यांनी झाले तर मग 2100 रुपये मिळणार नाही का तुम्हाला असं वाटतं का?
नाही, तसं काही आम्हाला वाटत नाही.
पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले पाहिजे.
हां,
अच्छा. हां
त्यांनी बी विचार करायला पाहिजे. हो मग.
हां ताई, आता शासनाने काय काय महिलांसाठी काय केलं पाहिजे?
कामासाठी कंपनी वगैरे खोलायला पाहिजे.
रोज
महिलांचा विचार करायला पाहिजे त्यांनी थोडाफार.
महागाई.
महागाई वगैरे सर्व कमी करायला पाहिजे. घरात काय नाही लागत.
बरोबर बरोबर.
मजुरी वाढवायला पाहिजे घरी मजुराची.
हां. तर 200 रुपये रोजात
200 रुपये रोजाने काहीच परवडत नाही ना.
काय किती वाजेपासून आले तुम्ही?
आम्ही 7 वाजेपासून तर आता 2-2:30 वाजेपर्यंत राहू.
2-2:30 वाजेपर्यंत राहणार आणि 200 रुपयाने काम रोजने.
हो. रोज.
अच्छा. तर मावशी, काय वाटतं तुम्हाला, काय शासनाने काय
आम्हाला पण वाटतंय कामासाठी काही पण योजना निघायला पाहिजे अशी अशी.
आणि रोज वाढवला पाहिजे?
हा, रोज वाढायला पाहिजे शेतीचा.
हां हां हां.
सर्व महाग महाग होत आहे, स्वस्त करायला पाहिजे.
महागाई जास्त वाढलेली आहे.
हा, महागाई जास्त आहे.
बरोबर बरोबर.
गरीब लोक कसं खायचं, महागाई खाते असं वाटतं आम्हाला पण.
200 रुपयेमध्ये.
200 रुपये रोजमध्ये शेतीचा आज भेटतो, उद्या भेटत नाही.
आणि परवडतही नाही.
पुरवडत नाही.
आजीला मुलबाळ नाही, मुलगा नाही आहे, मुलगी जोड राहते. आजीला बी काम करावं लागतं.
हां, मग
मुलगी जोड राहते ती आजी.
अच्छा.
हा, ती आजी एवढी म्हातारी झाली तरी शेतात येते. काय करता?
आपण पाहतोय की महिलांची जे आहे ते सरकारकडनं मोठ्या प्रमाणावर अपेक्षा आहे. योजना लागू केल्या असल्या तरी जी महागाई आहे ती महागाई मोठ्या प्रमाणावर असल्याने ते परवडत नाही. काय वाटतं आहे तुम्हाला की शासनाने काय आता काय योजना लागू केली पाहिजे आणि काय वाटतं तुम्हाला?
शासनाने आम्हाला तेच वाटतं की काही काम व्यवसाय काढायला पाहिजे. महिलांनाच नाही, आमच्याकडे पुरुषांना बी सहसा कामं नाही आहेत. सर्वांना रोजगार काही नाही आहे.
रोजगार वगैरे काही नाही.
ना शिकलेले माणसं आमचे हमाली कामं करतात. आज भेटतं तसं सकाळी भेटत नाही ना माणसांना ना बायांना.
अच्छा.
काहीतरी रोजगार काढायला पाहिजे सरकारने सर्वांना, तेवढीच अपेक्षा आहे आमची.
आणि आणि आता आता जे एकनाथ शिंदे यांनी 2100 रुपयाची जे तुम्हाला सांगितलं होतं की निवडून आल्यानंतर 2100 रुपये टाकू, तर त्याची वाट पाहत आहे का आपण?
गॅस अंडीचा भाव बी कमी झाला पाहिजे ना असं बोल.
हां, यायला पाहिजे ना 2100 रुपये, कारण की आता तेवढीच आम्हाला काय अपेक्षा. आता रोजगार नाही आहे, काम नाही आहे, तर आम्हाला तितकं सपोर्ट होऊन जातो ना 2100 रुपयाची.
आणि महागाई जी आहे ती महागाई
महागाई कमी झाली पाहिजे थोडीफार. थोडं भरपूर आहे, लाईट बिल वाढतं आहे आमचं वालं, महागाई वाढते, हंडी वाढते, बाजारात सर्व काही भाजीपाला सर्व काही महागाई वाढवून ठेवली आहे, त्याला थोडंफार कमी करायला पाहिजे.
आता मुख्यमंत्री म्हणून कोण बसला पाहिजे महाराष्ट्र राज्यामध्ये? काय
शिंदे साहेब.
शिंदे साहेब, एकनाथराव शिंदे यांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे.
हां.
तर लाडकी बहिणींना ते आता एकनाथराव शिंदे यांचे मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं आहे. तर आणि रोजगार ची संधी उपलब्ध करून द्यावं असं त्यांना वाटतं आहे. परंतु आता सरकार मुख्यमंत्रीच्या बैठकांमध्ये कोण मुख्यमंत्री बनेल यामध्ये जाता हे तर बैठका घेत आहे. काय वाटतं तुम्हाला या या सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा अशी आहे सर, तर एकनाथ शिंदेचं मत दिलेलं आहे आम्ही. आम्ही सगळ्या महिलांनी मदत केलेली आहे. असं नाही तर एकनाथ शिंदेने आम्हाला पैशांबद्दल हा बोललेला आहे, आम्ही तसं काहीच नाही. आमचं जे मत आहे ते एकनाथ शिंदेला दिलेलं आहे आम्ही. पण जी महागाई झालेली आहे ती स्वस्ताई करायला पाहिजे त्यांनी. भरपूर लाईट बिल येत आहे, घरपट्टी येत आहे, भरपूर सगळं पूर्ण आणलेलं आहे. आम्ही तर हातावर काम करतो, म्हणजे 200 रुपया रोजानी काम करतो आम्ही. त्याच्याने आम्हाला रोजी वाढत नाही, काही नाही. सगळ्या बाया आम्ही महिला असं म्हणताय, Chopda शहरात काही कंपनी वगैरे खोलायला पाहिजे बायांना, ही आमची विनंती आहे.
महिलांना जे रोजगार नाही आहे. Chopda विधानसभा मतदारसंघ हा सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी आहे आणि या ठिकाणी कुठलाही औद्योगिक असा रोजगार नाही आहे. महिलांनाच नाही तर पुरुषांना देखील या ठिकाणी रोजगाराची संधी नसल्यामुळे त्यांना रोजंदारीवर कामाला जावं लागतं आणि संपूर्ण शेतीवर अवलंबून असल्याने महिला देखील या ठिकाणी 200 रुपये रोजाने या कामाला येत असतात आणि त्या 200 रुपये रोजावर या जी महागाई आहे त्या महागाईच्या याच्यामुळे ते परवडत नसल्याने ते सरकारने महागाई कमी केली पाहिजे आणि रोजगाराची संधी उपलब्ध केली पाहिजे, अशी अपेक्षा लाडक्या बहिणींनी लाडक्या भावाकडे केलेली आहे. चोपड्याहून उमेश नगराडे, News State Maharashtra.